तर मित्रांनो, या ठिकाणी खूप मोठा नाग दिसलाय. तर लहान मुलगा आहे ना, खूप थोड्यावरून वाचलाय. तो खूप रडत आला, त्याच्यामुळं तो बोलत आला की तसं नाग आहे, नाग आहे. हां, या बघा, ह्या बघा, इथं दिसला बघा, किती मोठा आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो. मुद्दाम नाही हो, या काय हळूहळू चाललंय बघा. हे बघा, या बघा, दिसला का?
याच्यात ते बरं होतं.
हां.
कातींमध्ये वाटतं.
हां.
हे बघ इकडं.
नाही, लांब आहे ना.
एकर राहत होते.
पाहिला ना, दिसला का?
इथे मध्ये गेलं ते.
हां, या काय.
चल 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 चल.
हे बघा.
ते पुढे जाईल तिकडे का फिरल.
हे बघा.
तोंड कुठे का त्याचं?
तोंड तिकडे.
ही शेपटी आहे, ही शेपटी, त्याचं तोंड तिकडे आहे.
भाई, साहूच्या पाया खाली भाई.
तो लय थोडक्यात वाच. या बा, गेला पुढं पा, गेला पा पुढं.
चालला बाई, काही करू नाही बाई.
हे बा, नाग आहे तो, पुढं तोंड केलंय पा ते.
हा, मग?
नाग आहे.
लागलं बेकार.
हे बा, इकडं तोंड केलंय बाबा.
पाय तेवढी काढली.
हां, पाहिलं ना, फणी आपल्याकडे केली डायरेक्ट. विष फेकीत नाही ना लांब.
मग त्याचं काय सांगा.
तो पाहू राहिला बघा ना, कसा फणा काढून बसलाय. जबरदस्त आहे हा ना.
कुठं तिकडे गेला?
तो काय इथून दिसतोय, या बा, याच्यातून दिसला का तो?
हा हा, इकडे हो.
फणीची डायरेक्ट.
जबर आहे.
फणा पाहिला ना केवढा आहे.
नाही ए, चला चला, जाऊ दे.
सावड्याच्या पायाजवळ होता, सावड्याच्या पायाजवळून वाचला. एकटेच येत होतं त्याच्या पायाजवळ लय मोठा नाग आहे.
जबरदस्त आहे तो. आता ऊसातून कसं दाखवा, फणी काढून बसलाय तो. हे बघा, हे सगळे या ठिकाणी आता त्या नागाला पाहायला आले.
खरोखरचा नाग होता बाबू.
वता नाही हाय तिथं ते पाय ना. फणी फणी काढून आपल्याकडे बघतोय.
आहे ना अजून.
त्या ऊसामुळे आता दाखवता येईना मला.
दिसाना ना उसामुळे गेला.
तो बा, तो इथून दिसतो का? हे बा, इकडे फणी काढेल.
लय मोठी फणी आहे.
लय मोठी ते. तुम्ही काय
हे बा, याच्यात दिसला का?
लय बेकार पोर आहे सर एकदम हे.
ते अजून तुडतुड करते ती सावडी.
हा, मग त्याच्या जवळून गेला एकदम.
त्याच्या पायाला टच.
आम्ही तिकडून आलो, पाय उभाच होतो ग तिकडं.
ते एकटंच रडत आलं. मी म्हणलं, काय झालं, काय झालं म्हणतो, माझ्या पायाजवळ लय मोठा नाग गेला.
मोठा आहे काय माय मागा?
लय मोठा आहे, फिरल बरं का नाग आहे.
ते.
इकडेच तोंड करेल, पाहिलं का? दिसला का नाही? नाही दिसला का? हे बघा, मी दाखवतो. हे बघा, हे इथून बघा.
इकडचं.
हे बघा, दिसला का त्या याच्यातून बघा. फणी इकडं तोंड करेल आहे, त्याच्या जवळ हे टोळं घालून बसला पाहतो.
हे काय दिसतंय का?
या बा, इथून दिसला का?
तो
या बघा.
काय नाग इकडे.
दिसला का त्या बा खाली आता फणी केली पा, चालला पाय, चालला.
ते हा.
एवढी पण.
चालला तो, थांबला तिथं. फणीचं तोंड खाली केलंय त्यानं, तेव्हा चालला. दिसला का?
जाऊ दे, गेला तर.
दिसला का?
आई शपथ, किती मोठी फणी, बापरे, चाललं बाई.
हेवा गेला.
तिकडे गेला का?
हा.
म्हणजे लांबी लई एवढी फणी, लई एवढी
पुढच्या दुसऱ्या सरीत गेला तो.
जाऊ दे.
एवढी फणी काढेल हे.
लय मोठी फणी आहे रे.
नागच
गोट्यातलाच होता वाटतं बरं का, गोट्यातला.
नाही नाही, गोठ्यातलं नाही हा.
इथून ते एवढा आहे चांगला आणि फणी एवढी जाडी आम्ही
हा गोट्यातूनच बाहेर येईल.
तो नाही हा, जाड आहे जरा.
पूर्ण फणी पाहिली मोठी मग शेडच होता.
अगं आम्ही तर मोठे दोन तिकडं ना त्याला शेंगा दिल्या आणि तो एकटाच आला आणि चांगलं पाहतोय, आम्ही दोघी जणी पाहतोय.
आता मध्ये गेला. अगं मी आले तर माझ्या पायावर आला होता असा. साड्या गागला, मी बाथरूम मधून पळत आले.
इकडे येत होता का तो पहिले?
हा, इकडे या बाजूला येत होता.
म्हणलं काय झालं आणि काय नाही.
तो असा इडून चालला ना, चांगला हातात शेंगा बिंगा दिल्या राजाबाईनं.
हम्म.
मग म्हणा नाही जाई, मी येते मी येते, कुठं येऊ राहिलं मग.
गेला का बापा?
हा, तो पुढच्या दुसऱ्या सरीत गेला.
आम्ही आलो तेव्हा असं मोकळा होता इड. मी आल्यावर होता एक.
दुसऱ्या सरीत म्हणजे तिथंच आहे तो, दुसऱ्या सरीत. त्या काय तिथं थांबेले. हा, तिथंच थांबेले ते. आता उसामुळं झूम करून दाखवणं जरा शक्य नाही.
येत नाही जायचं बरं का एकटं. पाय केवढा साप आहे.
तिसऱ्या सरीत घुसला आता तो. नाग आहे तो मोठा जबरदस्त. फणी काढून आपल्याकडे पाहत होता.
तो ते गळ्यात साईबाबा आहे बाई, म्हणून एवढं जवळ
हा ना, मी आले तर मला दिसलं हे म्हणा साप आहे साप आहे.
चला चला, जाऊ द्या.
तो बरोबर माकड
तो
याला लई सवय एकटी यायची रस्त्याने पळायची.
हा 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 असा चालत आला चांगला, मी बघितलं याला.
साईबाबा आहे गळ्यामध्ये म्हणून रक्षा झाली तुझी, नाही तर काय खरं नव्हतं. नाग येतो. फणी केवढी होती माहिती का? दोन हात एवढी फणी होती.
लट लट हालायला लागला तो, त्याला जवळ धरलं तर.
यायचं नाही बरं का. हे बाय, हे बाय साईबाबा, हे बाय साईबाबा मुळे वाचला तू, नाही तर पायाजवळ चावला असता नाग आहे.
हा ना. मग बाई त्याला जवळ घेतलं असं लट लट अंग हालायला लागलं.
साधा साप नव्हता.
तोय ना, मी त्याच्यात पाहत होतो साई का हा पाय पाय येत होता आणि तेवढ्यात अचानक त्याला साप दिसला आणि तो असं लागला जोरात पळायला आणि गागायला.
हा ना. किती जोरात. मग
ते जो पाय दिला असता आपल्याला
पण मग हे ना मुख्य जनावर आहे ना हे साप नाग, हे त्यांच्या पायावर जर कधी पाय पडला ना
लागला धक्का.
मग
तरच ते माणसाला डंस करते, नाही तर ते गरीब राहते.
आपल्याला भेव किती वाटत
हा पण मग तिथं फण काढून उभं होतो ना एकदम पायाजवळ.
पाशी पण
हा नाही, तो इकडेच यायला लागला होता बहुतेक.
हा, तो इकडे येत होता आणि हा तिकून इकडे येत होता.
हा ये, हा त्या सापाला हा आडवा गेला असं झालं बहुतेक.
हा.
हा होता बसेल, पण मग नंतर दीदीने आणलं त्याला, मग तो आला इकडं.
तर मित्रांनो हे बघा, माझं गाडी धुवायचं काम या ठिकाणी चालू होतं.
दीदीने काढून
तेवढ्यात तो लहान बाळ आहे तो साई आहे बा, हा छोटा, तो येत होता. एकदम त्याच्या खेटून अर्धा फूट पण अंतर नव्हतं आणि त्या साईला दिसला आणि तो
दुपारी जाय त्याला घेऊन घरी.
काय नाही, दोनच बार राहिले.
जोरात रडायला लागला. त्यावेळेस आम्ही सगळे पळालो त्या ठिकाणी.
मावला सांगा आता, मावला विचार.
त्यावेळेस मग आम्हाला नाग दिसला.
नाक केवढं होतं बाई?
दिसला, पाहिला ना तू? केवढा होता?
जायचं नाही एकटं रस्त्याने.
केवढा होता?
नाही रे, उन्हात आणायचं.
हां, तर चला आपली गाडी धुवायची आहे चकाचकमध्ये.
तो.
एक नळी घेतली आणि नोजल घेतलंय, पण मग त्याला नेमके तोटी नसल्यामुळं आता काय ते चालू शकत नाही. हे बा काढून ठेवली ही नळी, पण ते इथं फिट बसून नाही राहिले इथं. तर शेवटी बादलीमध्ये पाणी घेतलंय, हा डबा घेतला आणि याने पाणी फेकायचं काम झालं बघा असं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा फेसबुकला.